ग्रामविकास विभाग, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत विभागीय आयुक्त कार्यालय व जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेअंतर्गत नाशिक विभागातील महिला स्वयंसहाय्यता बचत समूहांनी व ग्रामीण कारागिरांनी तयार केलेल्या वस्तूंचे भव्य विभागीय प्रदर्शन व विक्री महोत्सवाला आजपासून प्रारंभ झाला. डोंगरे वसतिगृहावर गोदाई हे प्रदर्शन सुरू झाले आहे. या प्रदर्शनात ऋणानुबंध महिला स्वयंसहाय्यता समूह मातेरेवाडी, तालुका दिंडोरीचा भव्य स्टॉल असून या स्टॉलचे उद्घाटन जिल्हा परिषद अध्यक्षा शीतल सांगळे, जिल्हा परिषद समाज कल्याण समितीच्या सभापती सुनीता चारोस्कर, भारती पवार, प्रतिभा संगमनेरे यांच्या हस्ते झाले. या मान्यवरांचा ऋणानुबंधच्या वतीने सत्कार करण्यात आला. ऋणानुबंध उद्योगात पापड उद्योग, अस्मिता सॅनिटरी नॅपकिन, बेदाना, घरगुती मसाले, करडई आदींचे उत्पादन होते. या उद्योगातर्फे शाळा, महाविद्यालयीन, किशोर वयीन मुली, स्त्रियांमध्ये जनजागृती केली जात असून स्वच्छतेचे महत्त्व अस्मिता योजनेतर्फे पटवून दिले जात आहे. दिंडोरी तालुक्यात ही योजना प्रभावीरित्या राबवण्यात ऋणानुबंधने प्रथम क्रमांक पटकावला आहे. ऋणानुबंध विना केमिकल सेंद्रिय गुळ बचत गटातर्फे 2 वर्षांपासून गुळ उद्योगात यशस्वी ठरला आहे. याबाबत अधिक माहिती ऋणानुबंध बचत गटाचे प्रकल्प व्यवस्थापक भगवान बच्चाव तसेच सौ सविता जाधव, सुमित्रा जाधव यांनी दिली.
बांबूपासून उत्पादित केलेल्या वस्तू असतील किंवा प्लास्टर पॅरिसपासून केलेल्या मूर्ती असतील किंवा घरगुती उद्योगाच्या संदर्भातले पापड, मसाले यापासून ते महाराष्ट्र शासनाने सुरू केलेल्या ऋणानुबंधन संस्थेअंतर्गत या ठिकाणी अस्मिता नावाची जी योजना आहे त्याचे पॅड विक्रीसाठी खुलेपणे या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. महिलांचे आरोग्य आणि स्वच्छतेचा उद्देश घेऊन माननीय अनिलजी लांडगे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नाशिक यांनी संपूर्ण जिल्ह्यामध्ये स्वच्छता अभियानात महिलांचा सहभाग या निमित्ताने निश्चित असल्याचं आपल्याला जाणवतंय. या ठिकाणी विविध क्षेत्रात माननीय अरविंदजी मोरे, प्रकल्प संचालक, जिल्हा परिषद नाशिक, त्याचबरोबर या DRDAचे अतिरिक्त APO doctor Sanjayji Mali आणि जिल्हा व्यवस्थापन कक्षाचे आदरणीय जिल्हा व्यवस्थापक अभियान कासार साहेब यांच्या कुशल नेतृत्वाखाली हा मोठा सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. माननीय चारोस्करजी मॅडम असतील, माननीय भारती पवार असतील, माननीय नितीन पवार असतील, माननीय प्रतिभाताई संगमनेरे मॅडम असतील, त्याचबरोबर या 12,000 महिलांच्या उपस्थितीत हा जनसमुदायाच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने एक चांगला निरोप संपूर्ण जिल्हाभर गेलेला आहे, यात शंकाच नाही. आणि पुढील काळात म्हणजे आजपासून ते 4 मार्चपर्यंत संपूर्ण नागरिकांनी या ठिकाणी येऊन आपल्या आवश्यक असलेल्या गरजांची खरेदीसाठी एक भेट द्यावी.
बंद महिला बचत गट आहे. आम्ही 13 महिला आहे. आम्ही सर्वप्रथम पापड उद्योग चालू केला. पापड उद्योगानंतर गूळ व्यवसाय करतो आणि त्यानंतर सॅनिटरी नॅपकिनचा पण आम्ही बिझनेस करतो, व्यवसाय करतो, वितरित करतो. आणि
ही सेवा आम्ही 24 तासात कुठे जिथे असेल तिथे उपलब्ध करू शकतो.
या प्रसंगी ऋणानुबंधच्या सदस्या सविता जाधव, सुमित्रा जमदाडे, सोनाली फुगट, विद्या फुगट, मनीषा जाधव, संगीता आहेर, प्रमिला जमदाडे, कांचन जाधव, रेखा जाधव, आरती भोज, ज्योती पवार, मोनाली गटकळ, वैशाली फुगट, सत्यभामा फुगट, तालुका व्यवस्थापक मनीषा कशिंद, व्यवस्थापक संजीवनी चौधरी उपस्थित होते. या उद्योगाला दिंडोरी भारतीय स्टेट बँकेचे विनय कोर गपरियल यांचे वेळोवेळी सहकार्य लाभले. अधिक माहितीसाठी 9595550599 या नंबरवर संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले. ऋणानुबंध बचत गटाच्या स्टॉलवर ग्राहकांनी पहिल्याच दिवशी भेट देऊन मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास पाटील, नाशिक.